मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, अटी दिलेला आहे, अटी वाचूनच मला कॉल करावा. अन्यथा नसला केला तरी चालेल. मित्रांनो, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कोणी फ्रीमध्ये ॲडवाईस देत असेल, माहिती देत असेल तर तुरंत तुम्ही त्यांच्या, जर कोणालाही काही समस्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स वाचा, नंतरच कॉल करावा. अन्यथा नसला केला तरी काही प्रॉब्लेम पडत नाही. मित्रांनो, एक व्यक्तीचा कॉल आला, जे की माझे चांगले मित्र आहेत, ते वेळोवेळी काही तर काही टॉपिक देत असतात, व्हिडिओ बनवा दादा म्हणत सांगत असतात. हे चॅनल त्यांचा आभारी आहे. असेच काहीतरी तुम्ही माहिती देत राहा आणि जेवढे आम्हाला माहिती प्राप्त आहे तेवढे आम्ही लोकांना सांगत जाऊ व तुम्हालाही सांगत जाऊ. मित्रांनो, अशी माहिती दिली होती त्यांना की दादा, एखाद्या व्यक्तीनं किंवा खाण्यापिण्यामध्ये करणी केली असेल किंवा भानामध्ये केली असेल तर ते कशी काढावी, त्यासाठी कसं वाचावं, जर आमच्याकडे ते परत करणे झाले नाही पाहिजे, जर आमची भावभावकी असती किंवा जातीतले लोक असतात, तिथले लोक असतात, येत जात राहतात, कशामध्ये काही टाकून दिलं तर त्याच्यामधनं कसं वाचलं पाहिजे, सुरक्षा कवच कुठं आपण घेऊन त्यांच्यापाशी गेलो पाहिजे, काही अशा अनेक प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे मित्रांनो. आणि ज्याने आम्हाला हे टॉपिक दिलं त्याचं चॅनल आभारी आहे आणि प्रथम आभारी राहणार. त्याच्यामुळं काही लोकांना ही माहिती चांगली भेटून जाईल. प्रथम मित्रांनो, सांगायचा उद्देशच आहे की ज्याला कोणाला खाण्यापिण्यामध्ये करणी केलेली असती मित्रांनो, हे कशाही स्वरूपात देतात. एक देवाचा प्रसाद म्हणून पण तुम्हाला देतात, सवासने बायांमध्ये पण देतात आणि कशामध्ये काही टाकून देतात. अचानक येतात, पावडर फुकून जातात किंवा पावडर पायाखालची माती वगैरे घेऊन जातात. हे असे प्रकार करत राहतात. आजकाल तर असं चालू आहे, एखाद्याला चहाला बोलवायचं आणि चहामध्ये पावडर टाकायचे, मंत्र बोलायचा, झालं संपलं. मग त्याचं वाटोळ चालू झालं, मग पोटात दुखणे, त्याच्या छातीत दुखणे, मग जेवढेही पोटाचे आजार होणे, कुठलाही दवाखाना जरी केला त्याला काळीचाही फरक पडत नाही. पोटात दुखत राहतं, भूक लागत नाही, मग अचानक काय ना काय किडनी बाद, अचानक काय ना काय लिव्हर बाद. जरी दवाखाना केला तर मात्र पैसा मात्र जातो, मग ते बरकत मात्र काही येत नाही. असे काही विचित्र लोक करतात. आणि ज्यांना कोणाला हे टाकून दिलेलं असतं, आपण ज्याला म्हणतो खाण्यापिण्यामध्ये वशीकरणाची पावडर जी टाकून दिलेली असती, ते कशासाठी केलेलं असतं, जे टाकणारवाल्यालाच माहीत असतं की याचं पोट घेऊन मिळाला पाहिजे, पोट पोट म्हणून मिळाला पाहिजे, काही मित्रांनो याला काही झालं पाहिजे असं म्हणून काही टाकून देतात. खाण्यामध्ये टाकून देत असतात, त्यांना त्रास त्यांचा भयंकर होतो, कारण ते मासाला ना मासाला चिटकलेलं असतं, ते निघायचं मात्र मुश्किल असतं. ते व्यक्ती बहाणामध्येतून जातो, त्याला देवपूजा करू वाटत नाही, त्याला काही खाऊ वाटत नाही, योग्य मात्र डिसिजन मात्र त्याला घेता येत नाही. ते बहाणामध्ये गेल्यासारखं वाटतो, विचित्र वागतो. जरी त्याला त्या बाईला समजा विचित्र मुलाबाळांसोबत रागराग करणं, नवऱ्यासोबत रागराग करणं, किंवा नवऱ्याला टाकून दिलं असलं तर लेकरा बाळांना शेरत नाही किंवा बाईला शेरत नाही, बायकोला शेरत नाही, आईबापांना शेरत नाही, हे असं तुम्हाला खाण्यामध्ये टाकून दिलं जातं. ते युक्ती जो असतो मित्रांनो फक्त फिरत असतो.
ह्या देवाकडं जा, त्या देवाकडं जा, ह्याचा नाही फरक पडला की त्या देवाकडं जा, किंवा कुणीही काही उपाय जरी सांगितला तू हे हे उपाय कर, तर तो मात्र ह्या कानानं ऐकायचं आणि ह्या कानानं सोडून द्यायचं असं करतो, कारण त्याला केलेलं तसं असतं. तो कुठलाही माणूस योग्य निर्णय घेऊ शकत नाही, कारण त्याच्याला ते भिनलेलं असतं. जर ते मासाला मासात रक्ताच्या रक्तात मिसळलेलं असतं आणि त्याचा मात्र असर ते मात्र दिसत असतं. मग त्याचं पोट दुखणं, भूक त्याला लागत नाही, पोटात दुखतं आमुष्या पूर्ण दिवशी त्याचं म्हणजे कसं तरी वेगळं होतं, त्याला घरात भांडणं होतं, चिडचिडपणा होतो, कधी कधी असं वाटतं की भानामतीतून गेल्यासारखं वाटतं, योग्य डिसिजनच घेऊ शकत नाही. जरी त्याला काही उपाय सांगितला तर ते करू शकत नाही. उद्या करण, आज नाही कामाला उद्या कामाला जाईन, आज नाही उद्या उतारा करण, पण ते योग्य डिसिजन मात्र करत नाही, कारण जे काय त्रास दिलेला असतो ते त्यांना ते डिसिजन करण्यास भागच पाडत नाहीत. तू चांगल्या मार्गाला जा. फक्त जे काय करून दिलेलं असतं, करणीचा प्रकार जे म्हणतो आपण खाण्यापिण्यात दिला जातो, तो फक्त वाईट विचार करायला लावतो. जरी तुम्ही देवपूजा करायला बसला तर तुम्हाला आळस येणार, नको वाटणार, चिडचिड होणार, घरामध्ये भांडणं होणार, कशाही कारणावरनं तुम्ही जर देवपूजा करायला लागला तरी भांडणं होणार, किंवा काय ना काय शिवता शिवत होणार, लगेच बायकोला लगेच पाळी येणार नाही. जेव्हा तुम्ही पूजा करत राहिला तर तुमचं कसं आहे, ज्या तुम्ही शास्त्रामध्ये जाचाल त्याची माती झाली पाहिजे. देवाकडे जावा, कुठेही जावा, मग त्याचं पोट दुखणार, आमुष्या पौर्णिमा दिवशी मोठा मोठा त्याला त्रास होणार, डोकं दुखणार, छाती दुखणार, छातीवर दबाव असल्यासारखं वाटणार, कोणीतरी खेचा लागले, कोणीतरी वाड्या लागले असं वाटणार. मस्त त्यांनी डॉक्टर हे केलेलं असतात. असे काही काही लोक असतात की त्यांना मानसिक त्रास असतो, हे मी मान्य करतो, पण काही लोक मस्त दवाखाने हे केलेले आहेत, काही लोकांनी सकाळ सकाळ रोज उठून व्यायामही केलेले आहेत, तसल्याही लोकांना काय काय वेळेस फरक नाही. सांगायचा उद्देश हे आहे की जसं दिलेलं आहे तसं दिलेलं आहे. या जगात जरी देव असेल, या जगात भूतही असणारच. या जगात पाणी असेल त्याला पिणारे जनावर किंवा झाडं किंवा माणसं असणारच. मित्रांनो, पाणी आहे, झाडं झुडपं आहेत, हरियाली आहेत, माणसं आहेत, सगळ्यात तसंच प्रकार असतो मित्रांनो की ह्या जगात श्रद्धा आहे तर अंधश्रद्धा आहे. आमचा हेतू अंधश्रद्धा प्रसवण्याचा नाही आहे किंवा कुठल्या ढोंगे बाबाकडे जावा, कुठल्या ढोंगे बाबाकडे या, द्या 50,000 आणि द्या 60,000, आमचा असा हेतू नाही आहे मित्रांनो. पण तुम्हाला फरक पडावा आहे, जगदंबेनं तुम्ही सुखी राहावा हेच आमचा हेतू असतो आणि तुम्हाला सावधान करण्याची माहिती आम्ही देत असतो. अजून कोणी देतच नाही हो, अशी दिलीही नसेल. तुम्ही कधीही चेक करा, कधीही शोध लावा की शोध अस्तित्वाचे हे चॅनल शोध करूनच तुम्हाला माहिती देत असतं. आमच्या आजपर्यंत आले चेले दिले, फरक पडला, पण आम्ही कधी त्यांची ॲडव्हर्टाइजमेंट केली नाही, करायची गरजच पडली नाही हो. कारण माझी मांढरची काळूबाई मला दिखावा करायला लावत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मला सांगायचा उद्देशच आहे की जर तुम्ही एखाद्याचं वाटोळं करत असाल, एखाद्याच्या खाण्यापिण्यामध्ये देत असाल तर मित्रांनो ते तुमच्या घरामध्ये अहो पोटाची भूक मिटवण्यासाठी येत असतो. एक पोटामध्ये तुमचं बाबा त्याला जेवायला नसतं, त्याला चहा प्यायला येत असतो, एक आपली जी मायाची माणसं म्हणून तुमच्याकडे येत असतो आणि तुम्ही त्याला काय करताय, जेवणामध्ये टाकून देताय. विचार करा, ते अन्न तर तुम्हाला सराप देणारच, त्यांचं पोट हे सराप तुम्हाला देणार आणि मात्र ज्यांच्यावर तुम्ही असा प्रयोग करता ते मात्र तुम्हाला सुवी सराप होऊन तुम्ही बी शेवटी ना कधी ना कधी तडफडूनच मारणार आहेत.
शेवटी हे हात तुमचे काळे झाले ना, ह्या हातानं तुम्हाला फेडायचं आहेच, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून कोणाचं वाईट नका करू. जर तुम्हाला खाण्यापिण्यामध्ये आत्ता दिला असेल तर मित्रांनो प्रथम तुम्हाला एक उपाय सांगतो, तो उपाय करा. तुमचे 5, 60, 70 हजार रुपये वाचणार आहेत आणि ढोंग्या बागड्या गुणापासून तुम्ही सावधान राहणार आहे. मित्रांनो पूर्वी असं का म्हणलं जायचं की जर कोणाला खाण्यापिण्यामध्ये दिले जात असेल तर मित्रांनो ढाळ देणं हा प्रकार अजून पण बेस्ट आहे. पण ते खरा ढाळ देणं प्रकार जो माणूस त्याची पिढ्यानपिढी चालत झालेले आलेले आहे, जो शिकलेला आहे चांगला ढाळ देणं हा प्रकार, तर मित्रांनो त्याच्यापाशी तुम्ही ढाळ घ्या. त्याची किंमत 200 ते 300 रुपये असणार आहे मित्रांनो. ढाळ देणं हा प्रकार प्रथम तुम्ही उपाशी पोटे असता, त्याच्यामध्ये तुम्हाला काय असेल ते त्यांनी मंत्र बोलून तुम्हाला पाणी पाजतात, ते तुम्ही उलट्या करता. उलट्या झाल्यानंतर जे काय कशात टाकून दिलेलं आहे ते मात्र बाहेर निघतं. मित्रांनो असं मी बघितलं आहे, मी साक्षात समोर माझ्या बघितलं आहे ढाळ देणं प्रकार कसा असतो ते. मित्रांनो जेव्हा आम्ही हे शिकायला जात होतो त्या टायमाला आमचे गुरु हे आम्हाला दाखवलं होतं की मित्रांनो त्याला मटणामध्ये करून दिलं होतं आणि त्या मटणाला केस लागले होते मित्रांनो. म्हणजे ते केस अजून वाढले असतं तर त्या माणसाचा जीव गेला असता, पोट पोट म्हणून त्याचा जीव गेला असता. आणि तो सतत माणूस पोट माझं दुखतंय, माझं पोट दुखतंय, आणि तो योग्य डिसिजन घेत नव्हता कुठल्याही गोष्टीत. या असा प्रकार केला ना तो कधीही योग्य डिसिजन घेऊ शकत नाही. त्याला खरं काय आणि खोटं काय तेच कळू शकत नाही. हे बोलला ना इथं पाणी आहे तर ते म्हणणार हायच इथं पाणी, ते पाणी आहे किंवा नसू दे पण ते हाच म्हणणार, कारण त्याला तसं भानामध्ये केलेलं असतं, त्याला तसं टाकून दिलेलं असतं. मित्रांनो मग त्यांनी ढाळ दिला आणि त्यातलं ते काय असेल ते निघलं पण आणि त्याला केसही उगले होते. सांगण्याचा उद्देश हेच आहे मित्रांनो की चमत्कार आहे तरच नमस्कार आहे या गोष्टीला. म्हणून मित्रांनो सांगण्याचा हेतू हेच आहे की तुम्ही 50-60 हजार रुपये नका घालू, तुम्ही ढाळ देणं हा प्रकार घ्या. जर तुम्हाला आता केला असेल महिना 2-2 महिना ढाळ हा प्रकार तुम्ही घ्या, तुमचं ते निघून जाईल. जर तुम्ही कुठल्याही देवाची आराधना करत असाल, काळूबाई असो, अंबाबाई असो, येडाबाई असो किंवा कुठला ज्योतिबा असो, खंडोबा असो, धावजी पाटील असो, चेडोबा असो, त्याची आराधना चालू ठेवायची आहे मित्रांनो. कधी त्यांना देवांना विसरायचं नाही, कारण तुमच्याकडे एक ऊर्जा निर्माण असते, एक ताकद असते. जसं आई आई जरी म्हणलं की आई येणारच आहे तुमची, पोराला जरी ठेस लागले की आई गो चिरगतो, जर तुम्ही संकट असलो आई ग करता. मित्रांनो आईला ही काळजी आहे तुमची, देवीला ही तुमची काळजी आहे. पण योग्य मार्गाने जर तुम्ही चालला आणि योग्य मार्गाने हे काढून जरी घेतला तुम्ही तर आई त्याची मात्र ज्याने वाईट केलं याला सोडणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. सांगण्याचा हेतू हेच आहे मित्रांनो, जर तुम्हाला केला असेल तर योग्य प्रकारे जावा, ढाळ घेणं हा प्रकार करा. कुठल्याही आगोरीच्या प्रकारच्या मागं लागू नका, कुठल्या ढोंग्या बांगड्याच्या मागं लागू नका. आजकाल असा खूप प्रकार चालू आहे, आजकाल फक्त फसवायचे कामं चालू आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर दुसरा प्रथम हे येतं की दादा भावभावकी मला जेवायला गेलं की नाही म्हणू शकत नाही, पाण्यामध्ये काही टाकून देतील, भरोसा पण नाही, नाही म्हणू शकत नाही. तर अशा व्यक्तींना काय करायचं आहे प्रथम मित्रांनो, जर तुम्ही कुठलाही गुरु केला असेल किंवा कुठल्या देवाला गुरु मानला असेल, अंबाबाई असो किंवा देवी असो किंवा देव असो, जरी तुम्ही कुठल्या देवाची आराधना करत असाल किंवा देवाचा मंत्र जप करत असाल, येणं जाणं असाल आमुषा, काय करायचं मी तो प्रथम एक देवळापासून तुम्हाला एक लिंबू घेऊन यायचं आहे. जर तुम्हाला वाटलं देवाला मी आमुषा किंवा पौर्णिमाला जाणार आहे तर तिथनं त्याच्या पायाखाली लावून, देवीच्या असो देवाच्या पायाखाली आणून एक लिंबू घेऊन यायचा.
ते लिंबू देवारापाशी ठेवायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कापूर लावायचा. लिंबू चांगला हिरवागार घ्या, कारण ते जास्त करून खराब होणार नाही 2-3 दिवस. मग लिंबूला घ्यायचा. लिंबू झाल्यानंतर तिथला थोडा भंडारा आईसाहेबांचा असो किंवा देवांचा भंडारा असो, देवाचा भंडारा घ्यायचा आणि कापूर त्याच्यावर जाळायचं. म्हणायचं जर कोणी काही मला प्रकार करून देत असेल, भावभावकीतला मित्रकेतामध्ये जर मला कोणी काय करून देण्याचा प्रयत्न करत असेल, मी तुझा लेकरू आहे, मी तुझा लेकरू आहे आईसाहेब, तुझ्या पायाखाली देवा, तुझ्या पायाखाली सगळं दाबून घेईन. जर कोण काय प्रकार करत असेल ते प्रकार माझ्यापर्यंत नाही आला पाहिजे. म्हणून तू सतत जेव्हा तुम्ही कोणाच्या घरी चहा प्यायला जासाल, जर तुम्हाला संशय असेल त्याच्यावर चहा प्यायला जासाल किंवा तुम्ही जेवायला जासाल, ते प्रथम तुमच्या खिशात लिंबू ठेवा आणि ज्या देवाचा असेल, कुठल्या गुरूंनी तुम्हाला मंत्र दिला असेल त्याचा 3 वेळा मंत्र बोला, चहा प्या, पाणी प्या, तुम्हाला काही होणार नाही, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. लिंबू मित्रांनो एक असा आहे, 5 रुपयाचा लिंबू एखादा जीव घेऊ पण शकतो आणि एखाद्याचा जीव वाचवू पण शकतो, कारण त्या लिंबामध्ये एवढी ताकद आहे. चेड्या गोट्यापासून ते देवादिक्कापर्यंत सगळ्यांना लिंबाचा मान आणि लिंबू ठेवतातच. लिंबू एक खाद आहे. लिंबाची माहितीही मी तुम्हाला दिली आहे की लिंबू कशा प्रकारे देवीला वापरला जातो. मित्रांनो लिंबूमध्ये अशी एक ऊर्जा असते की ते सगळे खेचून घेण्याचं काम करत असते, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून लिंबामध्ये ताकद आहे, देवाचं नामस्मरण करा. जर तुम्हाला कोणी टाकून देणार नाही, तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. शोध अस्तित्वाचा चॅनल शब्द आहे, हे मात्र लक्षात ठेवा. फक्त योग्य मार्गदर्शन करणारा योग्य ते आहे, दिखावा न करता जे तुम्हाला मार्गदर्शन करतो, तुम्हाला माहिती देतो, इतर गुरु पकडावा, चांगला गुरु पकडावा, त्याचा आशीर्वाद तुमच्या हाती लागावा, हीच काळूबाई चरणी आज माझी प्रार्थना आहे. मित्रांनो सांगण्याचा हेतू हेच आहे की एखाद्याचं वाईट करू नका, तुमचं कधी ना कधी वाईट होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. देव आणि का मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, अशा न देव तुला पावायचा नाही रे, मग तुला झटका मात्र कधी ना कधी बसणार, तर तू वाईट कृत्य करत असेल. आजकाल फक्त देव म्हणजे आता भाजीपाला झाला आहे मित्रांनो. 10 रुपयाची पिंडी जसं आपण घेतो ना, तसं देवाला विकत आणायला लागलोय आपण. देवाच्या नावाखाली आपण काय बी करतो. सांगण्याचा हेतू आहे, फटका कधी देवाचा कधी बसन सांगता येत नाही. आज कोट्यावधीचे पुजारी पण भिकारी होऊन बसलेले आहेत. सांगायचा उद्देश म्हणायला गेलो, आमच्या आजोबांचं बी तुम्हाला माहिती मी कधी ना कधी सांगन कसं काय होते आणि काय झाले ते. सांगायचा उद्देशच आहे मित्रांनो, देव कुणालाही सोडत नाही हो. देवाच्या छडीला मात्र आवाज आहे, मात्र लक्षात ठेवा. सांगण्याचा आमचा हेतू हेच आहे. म्हणून कुणाचा वाईट करू नका मित्रांनो. जर तुम्हाला कुणीही असा प्रकार करत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेला आहे, आटी वाचून मला कॉल करावा. जर तुम्हाला ह्याच्यापासून वाचायचं असेल, जसं मी सांगितलं तर हा उपाय करा, 100% तुम्हाला रिझल्ट मात्र पडणार. आणि कसं असतं मित्रांनो, असल्या व्यक्तींना कधी काही उत्तरं जरी सांगितले तर लवकर डोक्यात बसत नाहीत, मंद झालेले असतात ते, सुंद झालेले असतात ते. का? कारण मात्र तसं केलेलंच असतं, तसं टाकून दिलेलंच असतं. येडा झाला पाहिजे, याला काय सुचलं नाही पाहिजे, देवाधिकाकडे गेला नाही पाहिजे, उपाय काय जरी झाला तर याचा उपाय सक्सेसफुल नाही झाला पाहिजे, असं केलेलं असतं.
काय भ्यायची गरज नाही मित्रांनो, तुमचा आहे मला लेक माना, मला मोठा बंधू माना किंवा तुमच्या पायाखालची धूळ माना. मी तर आई काळूबाईच्या पायाखालची धूळच समजतोय. मी कधी आई काळूबाई स्वतःला मी काळूबाई समजून घेतलंच नाही. जसं दुसऱ्यांसारखं ते स्वतःला काळूबाई समजून घेतात, धावजी पाटील समजून घेतात, तर आम्ही तसं कधी समजून घेणार पण नाही. कारण आम्हाला माहीत आहे देवीचा फटका कसा बसतो आणि कधी ना कधी बसतोच. त्याच्यामुळं आम्ही तिच्या पायाखालची धूळ आणि मरोपर्यंत पायाखालची धूळच म्हणून मी तिला जे राहीन हे मात्र लक्षात ठेवा. खायचे दातही वेगळं आणि दाखवायचे दातं वेगळे मी कधीही करत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर, जास्तीत जास्त लाईक करा आणि इतराला शेअर करायचं मात्र विसरू नका. आणि मित्रांनो, जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुमच्यापर्यंत असे काय आला बाला काय खाण्यामध्ये जर दिलं देऊ नये कुणी म्हणून जर तुम्हाला काय असा प्रयत्न करायचा असेल तर मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे. हा उपाय 100% तुम्हाला फायदेशीर होणार आहे. जर काय काय लोकांचं असतं देवा मग मसोबाचा लिंबू आणला तर चालेल का, किंवा वेताळाचा लिंबू आणला तरी चालेल का, कुठल्या चेड्या गोट्याचा लिंबू असला. बघा मित्रांनो, देव हा तुमच्या हाकेला धावणारा असतो. तुम्ही कुणाचाही हाना, देव हे तुमच्या पाठीमागे उभा असतो. तुम्ही कशाही लिंबू तुमचा खिशात ठेवला, एक त्याची राखण, एक चक्रव्यूह, एक म्हणलं तर त्याच्यामध्ये शिवरक्षा कवच हे तुमच्या अवतीभोवती निर्माण होते एका लिंबाच्या साहाय्यानं. आणि जर तुम्ही मंत्रामध्ये एवढी ताकद आहे तर मित्रांनो, रावणाचा इतिहास वाचा, मंत्रामध्ये किती ताकद होती. मित्रांनो, मंत्रामध्ये खूप भयंकर ताकद असते, तसं मार्गदर्शन करणारा गुरु हवा. मित्रांनो, जर ते मंत्र बोलून 3 वेळा मंत्र बोला, काही असेल पुढचा खावा, काही होणार नाही. आणि ज्याला कोणालाही काय दिला असा प्रकार दिला असेल तर ढाळा घ्या, कुणाच्याही नादी लागू नका. आजकाल लोक लुटायला बसलेले आहेत. सांगण्याचा माझा चांगला धंदा, मी नाही कुणाचा मंदा. जय धावजी मालक, जय काळेश्वरी. बोलत्या सुरूरच्या धावज्याचं चांग भलं. धन्यवाद.